नमस्कार. एकतर संवाद असू शकतो किंवा विसंवाद असू शकतो किंवा सुसंवाद असू शकतो. संवाद हा महत्त्वाचा आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कम्युनिकेशन म्हणतो. तसंच किंवा त्यापेक्षा जास्ती गरजेचं आहे सुसंवाद, हेल्दी कम्युनिकेशन. कारण की जेव्हा आपण आपल्याला काय हवं आहे, आपल्याला नेमकं काय वाटतं आहे, एखाद्या गोष्टीमागच्या आपल्या भावना किंवा आपले विचार काय आहेत हे समोरच्याला स्पष्टपणे व्यक्त करत नाही, तोपर्यंत तो सुसंवाद किंवा साधा संवादही होणार नाही. आणि व्यक्त करण्याची एक परिभाषा असते. व्यक्त करताना जर का तुम्ही रागाने केलं तर तो विसंवाद होतो. मग त्याच्यामध्ये सायलेंट ट्रीटमेंट किंवा ॲग्रेसिव्ह बिहेवियर ह्या अनेक गोष्टी येतात. पण तेच जर का शांतपणे बसून एक सुसंवाद साधला, सुसंवाद साधावा लागतो म्हणजे प्रयत्नपूर्वक करावा लागतो. हे जर का तुम्ही करू शकलात तर तुमचं स्वतःबरोबर तसंच इतरांबरोबरचं नातं निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह होईल.